नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहोत तुंग किल्ल्यावरती. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण पवना धरणाचा परिसर, पवन मावळचा हा गिरिदुर्ग, या चौकटीतील किल्ले विसापूर, किल्ले लोहगड, तिकोना आणि तुंग हे चारही किल्ले आसपासच आहेत. या चौकोनी आकाराच्या ह्या क्षेत्रामध्ये पूर्ण हे चारही किल्ले आहेत. सो चारही किल्ले ह्या पवन मावळवरती पूर्णपणे नजर ठेवून होते, पूर्णपणे हेरगिरी करत होते, पूर्णपणे ह्या पवन मावळावरती ह्यांचं लक्ष होतं. त्यासाठीच ह्या किल्ल्यांचं भौगोलिकदृष्ट्या महत्त्व हे पवन मावळाच्या दृष्टीने हे जास्त होतं.
तुंग अथवा कठिणगड हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे येथे असून जवळचे रेल्वे स्टेशन लोणावळा आहे. हा एक गिरिदुर्ग असून याची उंची साधारणतः समुद्रसपाटीपासून 3500 फूट आहे. तुंगवाडी या गावातून चालत गेल्यानंतर साधारणतः पाऊण ते 1 तास आपल्याला किल्ल्यावरती पोहोचण्यास वेळ लागतो. किल्ल्यावरती जाताना सोबत पिण्याचे पाणी व खाण्यासाठी आवश्यक ते सामान सोबत ठेवावे. किल्ल्यावरती कोणत्याही प्रकारची दुकाने अथवा जेवणाची सोय नाही. किल्ला चढायला चालू करतानाच पायथ्याशी आपल्याला वीरगळ आणि सतीशिळा निदर्शनास येते. लढाईत वीरमरण आलेल्या लोकांच्या स्मरणार्थ पूर्वी त्यांच्या शौर्याबद्दल दगडात शिल्पे तयार केली जात असत, त्याला वीरगळ असे म्हणतात. गडाच्या पायथ्याला या ज्या मध्ये आपल्याला या दिसत आहेत या काही वीरगळ आढळून येतात. तसेच साईडला आपल्याला काही सतीशिळाही दिसतात. या सतीशिळा म्हणजे लढाईत ज्यांना वीरमरण आले त्यांच्या स्त्रिया सती गेल्यानंतर या शिळा बनवत असत.
वीरगळ स्मारकाच्या इथून आपण सरळ या साईडला गडावरती चालत जाऊ शकतो. बांधकाम चालू आहे, पायऱ्यांचं काम चालू आहे किल्ल्यावरती जायला.
महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगर रांगेत पवन मावळ प्रांतात असलेला हा किल्ला, याची भौगोलिक स्थान खूप महत्त्वाचे मानले जाते. पूर्वीच्या काळी भोरघाट व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी व पवन मावळातील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी तुंग किल्ल्याचा उपयोग होत असे.
आता आपण तुंग किल्ला चढलो आहोत. हा किल्ला पुण्यापासून साधारणतः 60 किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्ही मुंबईवरून येत असाल तर लोणावळ्याकडून येऊ शकता आणि पुण्याकडून येत असाल तर तुम्हाला लोणावळा प्लस तुम्ही पौड मार्गेही येऊ शकता. तर तुम्ही तिकोना आणि तुंग दोन्ही किल्ले एकत्र करू शकता. शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात जिंकून आणला व किल्ल्याला कठीणगड असे नाव दिले. आपण 5 मिनिटातच वरती चढून येतो आणि समोरच आपण पाहू शकतो आपल्याला एक किल्ल्याचा दरवाजा दिसतोय. थोडंसं अजून वरती जायचं आहे, दरवाजा दिसतोय आणि इथपर्यंत पायऱ्यांचं काम झालेलं आहे. तर एका पायरीवर लिहिले स्वराज्य पायरी, असंच पायऱ्यांचं काम खाली चालू आहे.
चपेटदान मारुतीची मूर्ती आहे, ती इथे असावी, पण सध्या इथे काम केलेलं दिसतंय म्हणून हिला बाहेर ठेवले. हे सुकल्यानंतर इथे पुन्हा आतमध्ये ठेवून देतील. सो ही चपेटदान मारुती मूर्ती, जी आपण अशीच मूर्ती तिकोना किल्ल्यावरती सुद्धा बघितली होती, मोठी मूर्ती होती ती. इकडे आपण पाहू शकतो पूर्णपणे सूर्याचा पूर्ण परिसर आपल्याला निदर्शनास येतो. ह्या पायऱ्या तेव्हा फोडलेल्या आहेत सुरुंग लावून, त्यामुळे प्रॉपर पायऱ्या नाही आहेत.
19व्या शतकाच्या प्रारंभी मराठ्यांच्या व्यतिरिक्त संपूर्ण देशात ब्रिटिशांना कोणी विरोधक उरला नव्हता. मराठ्यांचे सामर्थ्य त्यांच्या दुर्गात आहे हे ओळखून ब्रिटिशांनी बरेचसे दुर्ग भग्न केल्याचे आढळते. कर्नल प्रार्थरने तुंग हस्तगत करून येथील पायऱ्या सुरुंग लावून फोडल्या. आपले दुर्ग कायमस्वरूपी निरुपयोगी व्हावे या उद्देशाने हे केले गेले.
इथे कातळामध्ये असं बेग पडलेले आहेत आणि ही वाट आहे वर जाण्यासाठी.
तुंग हा एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यावर पवना धरण, लोहगड, विसापूर, तिकोना, मोरगिरी, पवन मावळ हा सर्व परिसर नजरेस येतो.
इथून वरती जायचंय, इकडून आलोय आपण आता.
6 मे 1965 रोजी मिर्झा राजे जयसिंग व दिलेर खानाने आपल्या स्वारीच्या वेळी तुंग व तिकोना भागातील अनेक गावे जाळली, पण हे किल्ले मात्र ते जिंकू शकले नाहीत. त्यानंतर 11 जून 1665मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना दिलेल्या 23 किल्ल्यांपैकी तुंग हा एक किल्ला होता.
इथे समोर आपल्याला एक दरवाजा दिसतोय, जाऊन पाहूया. इकडून एक पायवाट गेलेली आहे.
वरती जात असताना एक पायवाट उजवीकडे गेलेली दिसते. उजवीकडे पायवाटेने चालत गेल्यानंतर आपल्याला एक चारखांबी टाके निदर्शनास पडते.
हे आहे चार खांबी टाके, कातळात कोरलेले आहे पूर्णपणे.
साधारणतः 14व्या शतकात या पर्वताचा लष्करी वापर सुरू झाल्यावर येथे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता होती. दरम्यानच्या काळात येथे 4 स्तंभी टाके खोदण्यात आले. यातील 3 स्तंभ एका सरळ रेषेत असून एकमेव स्तंभ हा बाहेरील कातळकड्यास आधार म्हणून ठेवला आहे. युद्धप्रसंगी येथील पाण्यावर दुर्ग अधिक काळ सुरक्षित ठेवता येऊ शकतो असे हे प्रयोजन होते.
हे एक मेटे व टाके, एक प्राचीन पोडी.
दुर्गाच्या माथामार्गावरून जात असताना आपल्याला एका ठिकाणीही एक मोक्याची तटबंदीरहित जागा पाहावयास मिळते, ते म्हणजेच मेटे होय. याचा उपयोग पहारेकऱ्यांसाठी होत असावा. मेट्याच्या वरच्या बाजूस 10 फुटावर कातळात पोडी म्हणजेच पाण्याचे टाके असून या पोडीचे पाणी पिण्यास योग्य आहे. तुंगदुर्गाच्या प्राचीनतेची साक्ष या मेटे व पोडीने देता येते.
गोड पाणी.
तुंग किल्ल्याचा फारसा इतिहास उपलब्ध नाही. महाराजांच्या आधी तो आदिलशाहीमध्ये होता. त्याचा आकार आणि रचना पाहता त्याचे मुख्य कार्य हे टेहळणीचे होते. तसेच आक्रमणकर्त्यांसाठी आक्रमणादरम्यान लक्ष विचलित करण्याचे काम इथून करता येत असल्यामुळे विसापूर, लोहगड या प्रमुख किल्ल्यांना आक्रमक सैन्याचा सामना करण्यासाठी तयार होण्यास वेळ मिळत असे.
किल्ल्याला बऱ्यापैकी पायवाटच आहे अजून. पायऱ्या थोड्याच होत्या, बाकी पूर्णपणे पायवाट आहे. तो इथे येताना चांगले स्पोर्ट्स शूज आणि ज्यांना किल्ले चढण्याची सवय असेल त्यांनी आलात तर जास्त चांगलं राहील. आपण आता गणेश दरवाजाच्या इथे आलो आहोत. हा खूपच प्राचीन असून याची पडझड झालेली आपल्याला दिसून येते. याचे संवर्धन होणे गरजेचं होतं, पण ह्या पायऱ्या वगैरे आत्ता केलेल्या दिसतात. गणेश दरवाजा, किल्ल्याचा पहिलं प्रवेशद्वार, सगळ्यात प्राचीन. हे दरवाजे आत्ताच्या काळात बसवलेले दिसत आहेत, कारण चांगले सुस्थितीत आहेत दरवाजे. इथे मागच्या साईडला बुरुज आहे. इथून साईडला बघितलं तर आपल्याला पूर्ण परिसर नजरेस येतो आणि हा जो भाग आहे हा वरती किल्ल्यावरती जातो. इथेही चढच आहे सरळ.
इकडून एक पायवाट आहे, ती सरळ त्या बुरुजावरती जाते. या बुरुजाकडे जाताना सावकाश जावे, कारण अगदीच पायवाट आहे आणि साईडला पूर्ण खोल दरी आहे. सो इथे धरण्यासाठी आपल्याला दोर पण दिलेले आहेत, ह्यांचा आधार घेतच जावं. त्यामुळं अगदीच काय आपली संभ्रमाची अवस्था झाली तर हातात तुमच्या दोरी असेल पकडलेली. बुरुजाच्या इकडे जाताना आपल्याला इथे छोटंसं हे खड्डा दिसतोय. ह्यात पावसाळ्यात पाणी साठत असणार आहे. कातळामध्ये झालेलं आहे खड्डा. खड्डा म्हणजे पाण्याचं टाकच आहे छोटंसं, तसं बघायला गेलं तर आपल्या आप तयार झालेलं. इकडे परण परिसर दिसतोय आणि या साईडलाही पूर्ण परिसर हा आपल्याला नजरेस पडतो. इकडे जर आपण बघितलं तर या साईडला सरळ समोर आपल्याला लोहगड आणि विसापूर किल्ले अगदी समोरच दिसतो आणि त्यांच्या उजव्या साईडला आपल्याला तिकोना किल्लासुद्धा दिसेल. इथून दिसत नाही आहे पण अगदी नजरेच्या समोरच दिसतात. इकडून आपण बुरुजाकडे आल्यानंतर आपल्याला दिसतं की इथे काही असे वाड्याचे अवशेष दिसतात. वाड्याचे म्हणजे इथे काही सैनिकांसाठीच्या खोल्या असणार आहेत त्या काळी. आता आपण इकडून सरळ चालत जाऊन लेफ्टला जो वरती रस्ता गेला आहे त्या रस्त्याने वरती बाले किल्ल्यावर जाऊया. वाट थोडी अवघड चालण्याचीच आहे. इथून गणेश दरवाजातून सरळ वर आलो आपण की आपल्याला अजून एक प्रवेशद्वार लागते, जिभी रचनेचे हनुमान द्वार असं याचे नाव आहे.
हा हनुमान दरवाजा गोमुखी पद्धतीचा आहे. नावाप्रमाणेच दरवाजाजवळ हनुमान मूर्ती आहे.
हे दरवाजे नवीनच लावलेत, ह्यांना कलर पण जस्ट आत्ताच दिलाय, कलरचा वास पण येतो. आतमध्ये आल्यानंतर दोन्ही साईडला देवळ्या आहेत सैनिकांसाठीच्या, तुम्ही पाहू शकता. सगळ्याच किल्ल्यामध्ये नॉर्मली ही रचना असते की तुम्ही जेव्हा दरवाजातून आतमध्ये प्रवेश करता तेव्हा दोन्ही साईडला दोन देवळ्या असतात पहारेकरांसाठी. वर आल्यानंतर ही बुरुजाची वरची साईड आहे, ही बुरुजाची वरच्या साईडलाही खोल्यांची व्यवस्था होत असेल, त्यावेळी सैनिक इथे राहत असतील. आपण जर इकडे बघितलं तर हे इकडून पूर्णपणे ही बुरुजाच्या वरच्या साईडने इकडे खाली लक्ष ठेवता येतं. इथून पूर्ण आपण किल्ल्याच्या खाली पाहू शकतो. सगळं दरवाजा, पायवाट, आपल्याला पूर्ण गावापर्यंत सगळा रस्ता खालचा. कुणी काही जर किल्ल्यावर अटॅक केला, किल्ल्यावर जर आक्रमण झालं तर तिथून आपण प्रतिकार किंवा प्रतिहल्ला करू शकतो. तो बुरुज ज्याच्यावरती आपण आता गेलो होतो. सो हा असा स्ट्रक्चर आहे किल्ल्याचा. आपण <clears throat> इकडून डावीकडे गेलो, इथे आपल्याला भरपूर हे अवशेष दिसत आहेत. सरळ वरती जाऊयात. ह्या किल्ल्याचा विस्तार अगदी मोठा नसला तरी चढाई करण्यास अगदीच सरळ आहेत. नवीन नवख्या माणसास लगेचच तेवढं शक्य होत नाही, अशा टाईपचे आहेत. सरळ पुढे आलो आपण की आपल्याला इथे गणेश मंदिर दिसतं. गणेश मंदिर आपण पाहू शकतो. त्याच्या समोरच्या बाजूस आपल्याला हे कचेरीचं स्थान दिसतं. हे कचेरीचं जोतं आहे. याच्यावरती कचेरीची इमारत जी आहे ती होती. जावक नोंदी या सर्व तपशील इथे ठेवले जात असतात. बहुतांश वेळा प्रत्येक किल्ल्याच्या सुरुवातीच्या रचनेस, सुरुवातीच्या प्रवेशद्वाराजवळच ही बाजू दिसून येते आणि गणेश मंदिराच्या अगदीच बाजूला मागच्या साईडला हे आपल्याला तलाव दिसतं, जे पूर्णपणे दगडात कोरलेले आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे दगडात कोरलेलं आहे. पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पण पाण्यात ते आत्ता सध्या पाण्याचा निचरा होत नाही, पाणी वापरत नसतं, त्यामुळे पिण्यायोग्य राहत नाही. पण त्या काळी हे पाणी निश्चितच नेहमीच्या वापरात येत असणार. प्रत्येक किल्ल्यावरती आपल्या मुबलक जलसाठा हा आहेच. गणेश मंदिराच्या इथून हे जलाशय तलाव, इथून आपण सरळ पुढे चालत जात आहोत बाले किल्ल्याकडे.
तुंग अथवा कठिणगड या किल्ल्यावर चढाई करताना या किल्ल्यावर पोहोचण्याचे अवघड आव्हान अनुभवता येते. हा किल्ला शंकूच्या आकाराचा असून अतिशय अरुंद वाटा व उंच चढण आहेत. आपण जर पावसाळ्यात जात असाल तर जपून जावे.
बाले किल्ल्याकडे जाताना थोडं सावकाश जावा, कारण इथून जर आपण पाहिलं तरी ही पायवाट आहे जिला साईडने पूर्ण दरी आहे. सो इथे काळजी घेणे गरजेचं असेल. एक वाट वरती गेले, सरळ पायवाट आहे आता. परत एकदा इकडे एक छोटीशी पायवाटच आहे.
टाक्यामध्ये पाणी दिसत नाही आहे, पण याच्यामध्ये आहे जरा पाणी आहे खाली, पण हा जरा थोडासा सुता पाचोळा जास्त पडला आहे. अदरवाईज हे पाणी रेग्युलर वापरत आलं तर स्वच्छच राहणार. इकडून ही पुढे ही पायवाट अशीच गेली. इथून
पुढे आल्यानंतर आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं पाहावयास मिळतं.
किल्ल्यांवरती काय होतं, तर ही झाडं आहेत. मी एक ऑब्झर्व केलं, जसं जसं वारा येतो ही झाडं sir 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 वाजतात. त्यामुळं असं हे अरुंद वाट असेल ना तर घाबरून न जाता आपला बॅलन्स तसाच ठेवा. कारण कसं आहे, सळसळ वाजल्यामुळे आपल्याला कधीतरी वाटतं की बाबा काय डोंगर कपारीतून काय एखादं साप बीप काय आला की काय असं आपल्याला वाटतं. पण त्यावेळी चुकून घाबरल्यामुळे आपण आपला बॅलन्स जाऊन आपण आपला तोल जाऊ शकतो. आणि अशी जर अरुंद दरी असेल तर काही विपरीत होऊ शकतं. घाबरून नाही जायचं. हे टाकून त्यापुढे ते दुसरं टाकं होतं. पुन्हा आलो त्या रस्त्याने जाऊन वरती बाले किल्ल्याकडे जाऊया.
पवन मावळात सारीपाटावर जशा सोंगट्या मांडाव्यात तसेच चोहोबाजूंनी लोहगड, विसापूर, मोरगिरी, तिकोना, तुंग असे बलदंड तालेवार दुर्ग ठाण मांडून आहेत. यातील तुंग त्याच्या आकाशात घुसलेल्या शिखरामुळे उठून दिसतो. पाहता क्षणीच धडकी भरावी असं त्याचं रूप. म्हणूनच तुंग छत्रपतींनी दिलेलं आपले कठीणगड हे नाव सार्थकी करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठ्यांचे बहुतांश सर्व किल्ले मुघलांच्या ताब्यात गेले असले तरी तुंग किल्ला मात्र 1704 पर्यंत मराठ्यांकडेच होता. इसवी सन 1704 मध्ये मुघल फौजदार अमानुल्ला खान यांनी किल्ल्यास वेढा घातला आणि किल्ला ताब्यात घेतला. औरंगजेबाने या किल्ल्याचं नाव बंकीगड असे केले. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी सर्व किल्ले परत मिळवण्यास सुरुवात केली, तर हा किल्ला परत मराठ्यांकडे आला. इसवी सन 1818 पर्यंत हा किल्ला मराठा साम्राज्यात होता. त्यानंतर हा किल्ला ब्रिटिशांकडे गेला.
जबरदस्त हवा सुटली. आपण आता तुंग किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरती पोहोचतोय. जबरदस्त हवा आहे या साईडने. इकडून बघा झाडं कशी हलतात. ऑलमोस्ट आपण पोहोचलोय वरती. एवढं चढून गेलो की आपण वरती टोकावरती पोहोचू.
अखेरीस पूर्ण प्रयत्नांशी आपण बालेकिल्ल्यावरती पोचलेलो आहोत. फारसा मोठा परिसर नाही आहे. सो ही आहे पोढी, पोढी पाण्याचे टाकं. तुंगाई मातेचं मंदिर आहे, त्यासमोर हे पोढी आहे. ही नैसर्गिक स्रोतांवर न भरणारी आहे, त्यामुळे आता पाणी सध्या राहत नाही.
सध्या हिला एक होल पडलाय.
तुम्ही बघू शकता कातळ फुटलेलं आहे.
माथ्यावरील सैनिकांना पिण्याच्या पाण्यासाठी खाली उतरावयास लागू नये म्हणून हे प्रयोजन होते.
हा इथे ध्वजस्तंभ दिसतोय. तर ह्या ठिकाणावरून आपला पूर्ण खालचा पूर्ण परिसर, इकडे मी आपण गणेश मंदिर जिकडून आलो, दरवाजा, तिकडचं बुरुज, सगळं निदर्शन इथे पूर्णपणे ह्या बालेकिल्ल्यावरून. सो सगळ्यात उंचीवरचं ठिकाण, तुंग किल्ल्याचं सगळ्यात उंचीवरचं ठिकाण बालेकिल्ला. वारा एवढा जोरात सुटला इथे, एकदम म्हणजे छान अशी गार हवा आहे. तुम्ही बघितलं तर तो आपल्याला जो दिसतोय तिकडे तो आहे किल्ले तिकोना आणि या साईडला आहे लोहगड विसापूरची जोडगडे. असे ही चौगड, ही चौकड जी आहे चार किल्ले, किल्ले विसापूर, किल्ले लोहगड, किल्ले तिकोना आणि किल्ले तुंग. आणि ह्याच तुंग किल्ल्यावरती आहे तुंगाई मातेचं मंदिर. आपण पाहू शकता हे आहे तुंग किल्ल्यावरची तुंगाई माता, दगडांनीच बांधलेलं आहे तुंगदेवी.
तुंगदेवीचे मंदिर गडाच्या सर्वात उंच टोकावर आहे. मंदिर छोटे असून मंदिराभोवती फक्त एक माणूस प्रदक्षिणा घालेल एवढीच जागा आहे. इथे काळजीपूर्वक असणे आवश्यक आहे.
तुंग किल्ला आपला बघून झालेला आहे. आता किल्ला उतरून मी परतीच्या प्रवासाला लागणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.